सध्या बिग बॉस मराठी सीझन 5 हा फक्त 70 दिवसातच बंद होणार ही बातमी सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. यंदाचा सीझन सुरू होऊन अवघे काहीच दिवस झालेले असताना हा शो इतक्या लवकर बंद होणार या बातमीने प्रेक्षकांमध्ये देखील खळबळ उडाली आहे. या निर्णयामागे नेमकं काय कारण आहे हे अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये, पण तरीही चर्चांचा बाजार मात्र तापलेला आहे. काही सूत्रांनुसार हिंदी बिग बॉस 18 हा लवकरच सुरू होणार असल्या कारणामुळे मराठी बिग बॉस लवकर संपवण्यात येणार आहे. तर काहींच्या मते यंदाच्या सीझन नंतर रितेश देशमुख या शोचं होस्टिंग करणार नसल्यामुळे हा निर्णय घेतला जातो. या चर्चांमध्ये कितपत तथ्य आहे हे अजूनही कळलेलं नसून याबद्दलची अधिकृत माहिती अजूनही समोर यायची. हा शो इतक्या लवकर बंद करण्यामागे नेमकं काय कारण असेल याबद्दल प्रेक्षकांमध्येही विविध अंदाज बांधले जातात. हा शो बंद करण्यामागे नेमकं काय कारण असेल असं तुम्हाला वाटतं? आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Total Marathi आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.